शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त रुक्मिणी नगर परिसरातील संत गजानन महाराज मंदिरात सकाळपासूनच भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. कोरोना नियमावलीचे पालन करीत यावर्षी श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक न काढता मंदिर परिसरातच श्रींची पालखी सजविण्यात आली होती. तसेच भाविक भक्तांनी देखील मंदिरातच श्रींचे दर्शन घेतले. तसेच प्रकट दिनानिमित्त श्रींच्या मूर्तीला आकर्षक फुलांनी सजविण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिरातील वातावरण श्रींच्या जयघोषामुळे, आरतीमुळे भक्तिमय झाले होते. संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त पन्नालाल नगर येथील वैशाली राऊत यांच्या निवासस्थानी संत गजानन महाराज विजय ग्रंथाचे 21 अध्याय पारायण पार पडले. या विजय ग्रंथ पारायणामध्ये परिसरात 50 महिलांनी सहभाग घेतला होता. संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त घरातील वातावरण भक्तिमय झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.